Maharashtra च्या राजकारणात सध्या एका कुटुंबाची चर्चा आहे, ती म्हणजे पवार कुटुंबाची. पण ही चर्चा नेहमीसारखी कोणी कोणासोबत यावर नाही, तर एका वेगळ्याच पॉवर प्लेवर आहे. Rashtravadi Congress शरदचंद्र पवार पक्षात नुकतीच भाकरी फिरवल्यानंतर पक्षाला जणू काही नवी ऊर्जाच मिळाली. शरद पवारांनी केलेल्या या बदलानंतर पक्षाचे काही शिलेदार आता ॲक्शन मोडमध्ये आले. विरोधी पक्ष म्हणजे काय आणि त्यांची भूमिका काय असते याची जाणीव या नेत्यांना झाल्याचं दिसतंय. आज आपण बोलणार आहोत Sharad Pawar साहेबांच्या Rashtravadi Congress शरदचंद्र पवार गटातील दोन तगड्या चेहऱ्यांबद्दल. एक आहेत shashikant shinde, नवीन प्रदेशाध्यक्ष, माथाडी माणूस, आणि दुसरे आहेत आमदार Rohit Pawar, तरुणाईचा आक्रमक नेता. दोघे आज ॲक्शन मोडमध्ये आहेत. Sharad Pawar म्हणजे Maharashtra च्या राजकारणातलं चक्रीवादळ. राजकारणात कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास ढासळतो तेव्हा Sharad Pawar साहेब एकदम वातावरण बदलवतात. एकदा आठवा, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी सोनिया गांधींविरोधात बंड करून नवीन पक्षाची स्थापना केली. सगळ्यांना वाटलं हा माणूस आता संपला, पण निकाल काय, त्याच पक्षानं पुढची दोन दशकं Maharashtra चं राजकारण ठरवलं. आता असाच एक भाकरी फिरवायचा खेळ त्यांनी मध्यंतरी केला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बदलून जयंत पाटलांऐवजी शशिकांत शिंदेंना पुढे आणलं. अनेक वर्षांपासून या खुर्चीवर बसलेले जयंत पाटील पक्षांतर्गत नाराजी वाढत होती, कार्यकर्ते गोंधळलेले होते आणि भाजपकडून जयंत पाटील आमच्याशी संपर्कात आहेत अशा अफवा टाकून शंकेची पाल चावायला सुरुवात केली होती. त्यामुळे कार्यकर्त्यांना वाटू लागलं आपलं नेतृत्व खरंच लढेल की कुठं डीलबाजी होईल. अशा वेळी पवार साहेबांनी एकदम भाकरी फिरवली. म्हणजे काय, तर थेट shashikant shinde यांना प्रदेशाध्यक्ष पदावर बसवलं. shashikant shinde म्हणजे नेहमीच राजकारणात वाढलेलं सोनेरी चमच्यातून वाढलेलं पोर नाही. हा माणूस साध्या घरातून आला, माथाडी कामगारांच्या घामट वातावरणात वाढलेला. एका बाजूला माथाडी चळवळ, घाम गाळून हक्क मिळवायचा, दुसऱ्या बाजूला निवडणुकीत पराभव पण खचून न जाणारा योद्धा. त्यांची ताकद काय आहे माहिती आहे? तळागाळाशी नाळ जोडलेली, जनतेच्या समस्यांचा अनुभव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्लीन इमेज. आजच्या काळात जिथं प्रत्येक नेत्यावर दहा दहा केस येत आहेत तिथं शिंदेंच्या नावावर मोठं प्रकरण नाही, म्हणजे दबाव टाकणं अवघड. कार्यकर्त्यांना वाटतंय हो आता आपल्याला आपल्यासारखा नेता मिळाला. आता इथेच कथा आणखी रंगते. shashikant shinde प्रदेशाध्यक्ष झाले आणि लगेचच दुसऱ्या बाजूनं तरुण तडफदार नेते Rohit Pawar मैदानात उतरले. Rohit Pawar म्हणजे पक्षातल्या तरुणाईचा आवाज, Sharad Pawar साहेबांचा पुतण्या, पण तो घराणेशाहीचा वारस म्हणून नाही तर थेट ॲक्शन मोड नेता म्हणून लोकांमध्ये ओळखला जातो. त्यांना सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली गेली आणि तेव्हापासूनच त्यांच्या अटॅकिंग गेमला सुरुवात झाली. Rohit Pawar फक्त बोलत नाहीत, पुरावे घेऊन बोलतात.
संजय शिरसाटांचं प्रकरण असेल, सिडको जमीन दिल्याचा आरोप त्यांनी केला आणि कागदपत्रांसकट माध्यमांसमोर धडक मारली. माणिकराव कोकाटेंचा विषय, विधानसभेत पत्ते खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल करून राजकारणात खळबळ माजवली. निकाल काय लागला, माणिकराव कोकाटेंचं खातं बदललं गेलं. कोथरूड पोलीस ठाणे मुलींसोबत गैरवर्तन झालं तर मध्यरात्री पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गृह खात्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं. आणि हे सगळं करताना केंद्र सरकारच्या कारवायांचा धाक न बाळगणं हा सुद्धा मोठा मुद्दा आहे. ईडी, सीबीआय यांच्या चौकशा सुरू असतानाही हा नेता मागे हटला नाही. लोकांचा प्रश्न आहे, Rohit Pawar Ajit Pawar गट आणि शिंदे गटावर सतत आरोप करतात, पण भाजपवर कमी का? एक दोनदा त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना टार्गेट केलं, पण फारसं भाजप विरुद्ध थेट बोललेलं नाहीत. यामागे स्ट्रॅटर्जी आहे का की वेळ येण्याची वाट पाहतायत, हे अजूनही लोकांच्या मनातलं कोड आहे. पूर्वी पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटायचं आपण विरोधक आहोत की नाही, पण आता शिंदे प्लस Rohit Pawar यांच्या जोडीनं पक्षात एकदम हवा निर्माण केली. सभांमध्ये गर्दी, सोशल मीडियावर व्हायरल पोस्ट, माध्यमांमध्ये ठळक बातम्या. आता कार्यकर्त्यांना वाटतंय हो आपण खरंच विरोधक आहोत. पण मित्रांनो, खरी परीक्षा अजून बाकी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, सभेत टाळ्या मिळणं वेगळं, कारण मतपेटीत मतं मिळवणं वेगळं. या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास खऱ्या अर्थानं तपासला जाणार. मित्रांनो, आज शरद पवारांनी पक्षात भाकरी फिरवून दोन नवे चेहरे दिलेत. Shashikant Shinde, साधेपणातून आलेला नेता, क्लीन इमेज, कामगारांचा आवाज. Rohit Pawar तरुणांचा आक्रमक चेहरा, पुरावे घेऊन सरकारवर प्रहार करणारा. ही डबल एंट्री म्हणजे पक्षात नवसंजीवनी. पण पुढचं पान मतदारच लिहिणार. मतपेटीत जर या उत्साहाचं रूपांतर झालं तरच हा पक्ष पुन्हा ताकदीनं उभा राहील. राजकारण म्हणजे टायमिंगचा खेळ असतो मित्रांनो, आणि Sharad Pawar म्हणजे त्या खेळाचा कायम विजेता. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.